न्याय, आवाज आणि सत्याची बाजू फक्त रिपब्लिकन नेशन न्यूजवर.
नमस्कार, रिपब्लिकन नेशन न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. चला तर पाहुयात आतापर्यंतच्या घडामोडी व इतर बातम्या.
नमस्कार. सर्वप्रथम सर्व पत्रकार बंधूंचा मी धन्यवाद करतो. आणि आज जो आम्ही इथे पत्रकार बंधूंना जे आम्ही हे देण्यासाठी आलोय आमच्या ब्लॅक पॅन्थर पक्षामार्फत निवेदन देण्यासाठी, तर काल परवा जो झालेला भ्याड हल्ला आहे, जे कोणी गुप्ता लॉयर आहेत त्यांनी जो आपल्या CJI म्हणजे चीफ जस्टिस ऑफ इंडिया यांच्या गवई सरांच्या ज्या अंगावरती बूट फेकून मारलेला आहे, त्यांचा आम्ही आमच्या ब्लॅक पॅन्थर पक्षामार्फत तीव्र निषेध करत आहोत. आणि अशा या भ्याड हल्ल्याला सर्व समाजातून उठाव झाला पाहिजे आणि ह्याच्यावरती कोणत्या तरी <clears throat> कायद्याच्या अनुषंगाने ह्यांच्यावरती पुरेपूर बंदी आली पाहिजे, तरच हा देश टिकेल, संविधान टिकेल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम आपल्या सर्वांना नमस्कार. आणि ब्लॅक पॅन्थर पक्षाचं शिष्टमंडळ आपल्या समोर आज हा विषय घेऊन आलेला आहे, जो भारतीय राज्यघटनेलाच आपली विचारधारा मानून आपलं कार्य करत आहे. आज आम्ही आपल्या माध्यमांसमोर असे सांगू इच्छितो की मोदी, योगी आणि फडणवीस यांच्या सत्तेमधील राज्यात भारतीय लोकशाही, संविधान, अल्पसंख्याक, बुद्धिस्ट तसेच हिंदू देखील आज धोक्यामध्ये आलेले आहेत. त्याची बरीचशी उदाहरणं आपल्याला आपण बघत आहोत. त्यामध्ये आम्ही थोडक्यात सांगायचं म्हटलं तर जे आपले भारताचे सरन्यायाधीश आहेत आदरणीय गवई साहेब यांच्यावरती जो बूट फेकण्याचा प्रकार झालेला आहे त्याचा जाहीर निषेध नोंदवत आहोत. बौद्धगयामधील बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे अनेक वर्षाची मागणी होत असताना देखील त्या मागणीला या सरकारांकडून केवळ वाटाण्याच्या अक्षता देण्यात आलेल्या आहेत, त्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. असे अनेक प्रकारचे अगदी हिंदू राष्ट्र संघटनेचे संस्थापक अध्यक्ष यांचा बंगला देखील तोडण्यात येतो. तर या सगळ्यांचा जर आपण संदर्भ घेतला आणि सगळं जर आकलन केलं तर आपल्याला हे नक्कीच म्हणावं लागेल की होय, लोकशाही, संविधान सगळंच आणि त्याबरोबर हिंदू देखील आता यांच्या राज्यामध्ये धोक्यात आलेले आहेत. त्यामुळे आम्ही या सगळ्याचा तीव्र शब्दांमध्ये निषेध करत आहोत. आणि जर लोकशाही, संविधान, देश आणि सर्वत्र समता, बंधुता, स्वातंत्र्य, न्याय टिकवायचा असेल तर BJP यांना घालवावं लागेल आणि वैचारिक आणि देश कल्याणकारी विचार ठेवणाऱ्यांना सत्तेमध्ये आणावं लागेल.